तुमचं तर लाल पाणी वाहतंय.
लाल पाणी? अरे नाही रे, रक्त वाहत आहे.
दारूमध्ये पडले असतील तुम्ही. मग
ती आपली पाण्याची विहीर आटली होती ना, तिला मी सुरुंग लावला, सुरुंगाचा स्फोट झाला, तो दगड लागला.
हा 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 बरं वाचले बाबा.
तुझ्या काकूला बोलू.
काकू आले बाबा उपकार करून.
कोणावर उपकार केला आता?
हे पाय लाल पाणी निघतंय बाबा.
अगं बाई पाटील, डोक्याला काय लागलं?
लक्ष्मी, अगं करायला गेलो काय,
बघ काय झालं बाबा?
करायला गेलो काय?
खाली डोकं वर हे पाय. आता आणू का डो डॉक्टर?
अरे
नाही थोरात डॉक्टर.
हा
जोरात म्हणायचं, जा तू डॉक्टरां.
डॉक्टर अगं
हा?
मुलीवर वार. ओ
समाधान बी गेला, निर्मला बी गेली.
ओ ओ
म्हणजे एवढं इस्टेट आहे तुमच्याकडे, दत्तक घ्या मग मला.
ओ आम्ही कुत्र्याला दत्तक घेऊ पण तुला घेणार नाही.
म्हणजे कुत्र्यापेक्षा इथला हुशार आहे मी.
हा
घेता नाही.
नाही
समाधान गेली, निर्मला गेली, मला दत्तक घेता नाही.
नाही.
बरं पाहतो तुम्हाला.
लक्ष्मी लवकर मला.
हा.
पाटलानं पाटलाच्या बायकोनं समाधानला निर्मलाला घराच्या बाहेर काढून दिलं. आता मी जाते, मी त्यांना घराच्या बाहेर काढते.
राम राम बिजली साहेब.
पोपट्या!
बिजली
काय?
एकटी आली वाटतं.
हा गेले.
बाबा गेले. काय गेले?
तेच ते विचार करायला मी का बरं आले नाही तिकडं.
आता बाबा गेले ना, आता कुठे काय आपल्याला काही घेणं देणं.
कुठं?
तू का आली?
मी तर त्यांनाच भेटायला आले.
बरं झालं, फुटलं भांडवल. आवाज येतो बाबाला.
हा लवकर बोलवा त्यांना.
बाबा अहो बाबा तात्या, बिजली आली.
काय रे, बिजली आली, बटन दाबून दे.
हो, लाईटची बिजली नाही, पुण्याची बिजली आली. मोठा साहेब त्याला पुण्याला डांगर गुत्ता ये.
अरे बिजली इथं कशी आली वाड्यापर्यंत?
हो पाटील, तुम्हाला तर माझी आठवणच येत नाही.
अरे माझ अरे माझी लक्ष्मी पाहून घेईल. हळू बोल, हळू हळू बोल, हळू बोल.
पाहू दे त्यांना. कशाला हळू बोल.
अरे ती तुझी काकू पाहून घेईल. तू एक काम कर, ती मागच्या घरी भांडी घासते ना, तिकडे टाइमपास कर, इकडे तिला येऊ देऊ नको.
हा तिकडे टाइमपास करू, तुम्ही इकडे टाइमपास चालू ठेवा.
हा
आता जातो काकू तिकडेच धरून बसतो टाइमपास करता.
हा हा हा. अरे मी येणार होतो पण माझ्या डोक्याला मार लागला.
अगं बाय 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 पाटील, कोण आहे ही?
ही यांची आई
आई
नाही, आई बायको.
बायको?
हम्म नाही, ही पण आहे.
त्यांची बायको तर नाही आहे. ही पण आहे.
पुण्याला हप्त्यातून तीन हप्ता हेच डांगर गुत्ता.
पाटील, हा काय बोलतो ते खरं आहे का?
अरे अरे, पापाला नाही माप आणि पाप फुटे आपोआप. अगं माझी पहिली लग्नाची बायको मेली. त्यानंतर बरेच दिवसानंतर हिच्याशी माझा संबंध झाला. ही तमाशारी बाई भिजली आहे. इथं माझं प्रेम आहे. प्रत्येक मनुष्य चुकीचा पुतळा असतो.
अहो पाटील, तुमचं हिच्याशी प्रेम होतं, मग माझ्याशी लग्न कशाला केलं?
आता जाऊ दे ना, कशाला काढते ते?
कशाला काढती? याला काढायला लावा.
नाही, एक काम करा, तुमचं तुमचं तुम्हीच काढून घ्या.
तिला मी पैसे देतो.
तमाशेवाली बाई पार घरापर्यंत आणली तुम्ही. तिला काय पैसे द्यायचे ते पैसे द्या आणि हाकला तिला इथून. लवकर इथून काढा तिला. पाटील कशी पाहती? ऐ, बोलायचं नाही.
ए, पाच हजार रुपये घे, निघून जा. जा जा, निघून जा, निघून जा.
तुम्हीच घ्या आणि तुम्हीच निघा.
ए चिकन भवानी,
हा?
हा, तुम्हीच घराच्या बाहेर निघा.
निघा. ए, घर माझं, दार माझा, नवरा माझा.
ए, नवरा माझा आहे.
ए, ए,
नवरा माझा आहे.
ए, ए, नवरा तुझा बी नाही आणि नवरा तुझा बी नाही,
हा
मग
नवरा माझा.
का ग?
काय?
हे घर माझं आहे, तू माझ्या घरात उभी राहून माझ्यावर रुबाब करती.
हम्म,
कशाबद्दल करती एवढा रुबाब?
हे घर माझं आहे.
तुझं आहे?
हा,
तुझ्याजवळ काय पुरावा आहे?
थांब इथंच, तुला पुरावा दाखवते मी.
हा?
चालली ते, चालली, निघून गेली.
चल गेली का?
जाऊ दे, जा.
हा तुम्हाला माहिती.
जाऊ द्या, जाऊ द्या, नाही सात बाराचा उतारा आणते.